आम्ही चाललो राजुरा फुकटचं खाले. सगळ्यात आला पहिलं गुन्ह्या. मग आमच्या गाडीत होता सुन्या, त्यानं काढली गाडी. आम्ही गेलो बसस्टँडवर. बसस्टँडवर पाहत होता वाट पन्या. पन्याला घेतलो ना आलो आम्ही नांदगावले. नांदगावहून आले दोन मित्र आमचे, हा भुन्या न ते हा रोहिण्या. त्याला मी सकाळी फोन करून सांगलं होतं का बे घरी तुम्ही जेवू नका, आपल्यालाच तिकडे जेवायला जायचं आहे. तर ते बिना जेवताना घरून निघून आले. घरून आले, गाडीमध्ये बसले, चष्मा वचमा लावून सगळ्या गोष्टी बरोबर करून तो आला. आधीच गाडीमध्ये जागा होत नव्हती तिघाले आणि हा गेट तर गेट नाही लागे गाडीचा. त्याला अर्ध म्हणून बसवलं आणि मी येऊन बसलो गाडीमध्ये. आणि हा सचिन भाऊ भेटला रस्त्यामध्ये, त्यालेच म्हणलं चाल फुकटचं खायचा नेतो तुले. मग निघलो आम्ही नांदगाववरून. नांदगाव निघलो, हळूहळू गाडी चालत होती. सचिन रंगामध्ये आला होता. सुनीलची पप्पी घेऊन घेतली त्यानं चालत्या गाडीमध्ये. मी विचारलं सच्याले, पप्पी काहून घेतली रे? तर सचा म्हणे, तुम्ही जाता जाता मला आवाज दिला आणि मला जेवायला चाल म्हणताय म्हणून मला आनंद मावला नाही, म्हणून मी सुन्याची घेतली म्हणे पप्पी. तर मी म्हणलं चाल. जेवायला जायचं कारण म्हणजे हा आमच्या ड्रायव्हरला आला फोन, यानं केला मग सगळ्याला फोन का आपल्याला सगळ्याला जायचं आहे म्हणे जेवाले, मग ट्रिपही होते म्हणे, माझ्या गाडीचं भाडंही निघणं होते म्हणे आणि जेवायला भेटते म्हणे, दाबून द्यायचं म्हणे, चाललं यायचं म्हणे घराकडं म्हणे. मग आमच्यामध्ये असा एक व्यक्ती होता का आज याचा वाढदिवस होता, हा चष्मेवाल्याचा. आपला वाढदिवस सोडून दिला ना, पहिलं म्हणते चाल ना का फुकटचा खाले भेटत असेल तर मी कायले घरी राहू, मी येतो ना धाऊ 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 धाऊ. आणि हा भुवन भाऊले खूप जोश आला, खूप मोठ्यानं म्हणते मी गुलाबजाम खाईन, मी गुलाबजाम खाईन. हे दोघं झगडायला लागले होते. सचा म्हणे मी खाईन ना पन्या म्हणे मी खाईन. तर त्याकरता याच्याच गाडीमध्ये झगडे चालू झाले होते. आता खरं म्हणलं तर आम्ही पोचलो ज्या ठिकाणी फुकटचं खात होतं त्या ठिकाणी आम्ही पोचलो, ते म्हणजे राजुऱ्याले. आम्ही गाडी टाकली गेटच्या अंदर आणि आमच्या अगोदर येऊन बसून होते तिकडे पाडावरचे लोक. ते आमच्याकडे पाहायला लागे, आमच्याकडे पाहिले ना असे म्हणे असेल मनातल्या मनात, यायले काही घरी जेवणा भेटलं, ड्रायव्हर तर सगळ्याले जमा केलं ना आणलं इथं खासाठी. बरं आहे बापा हा गाडीच्या ड्रायव्हरचं, एक तर याची कमाई होते, होतो नव्हतं तेवढं फुकटचं खाणार आहे आणि जाणार आहे असा करून ते विचार केले. जसा निघाला भुवन भाऊ तसा हा टी शर्टवाला भाऊ कमरेवर हात ठेवून पाहते, किती नग निघले, किती नग निघले. हा एक काही गाडीच्या तिकडून उतरे मागून, काही समोरून उतरे, काही खिडक्यामधून उतरे. तसे करता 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 सगळेच जण गायब होऊन गेले. मेन उतरला आता सतीश चौधरी.
हा लावते आपल्या पार्टनरले फोन, विचारते का भाऊ आम्ही सगळेजण आत येऊ का? सचिन भाऊले आला राग, जाऊ दे कायले फोन लावते म्हणे तू, सरळ आपण चालला जाऊ म्हणे, जेवायचं कुठं ते आपण पाहून घेऊ म्हणे. तर सुनील निघाला रागा रागाच्या याच्यामध्ये, चला सकाळी जेवलो नाही घरी काही नाही म्हणे, पहिले जाऊन जेवायचं पाहा लागते. त्याकरताना सुनील धावपळ धावपळ करू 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 तिथपर्यंत गेला. सचिन म्हणे मी कायले राहू, मी मागं पुढं असा व्यायाम करतो म्हणे, थोडंसं फार जीव अंदर पोटात जास्त जाईल त्याच्याकरता मी पण येतो म्हणे तुझ्या मागं मागं. मग सुन्या थांब म्हणता म्हणता सुन्या पुढं चालला गेला. पुढं जाऊन सुन्या पाणी प्यायला लागला. तर सचिन म्हणते मी एक गिलास पिऊन घेतो, काही अटकलं उटकलं असेल ते पाणी पिल्यानं पोटात चाललं जाईल. त्याकरताना सुनीलनं आणि सचिननं पाणी गटा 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 पिऊन घेतलं. ऊन खूप होतं तर सचिननं पाण्याचा शिडका बाहेर फेकला. तसाच सुनील गेला आत. आता पाहतो म्हणे जेवणाचा टेबल कोणाकडे आहे. असं पाहतो पाहतो म्हणता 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 अंदर गेला तर तिकडं होतं बॅनर लागून. तर सुनील जाऊन अंदर वापस येते, अबे हे तर म्हणे कोणत्या तरी कार्यक्रमाचं बॅनर हो. मग आले हे तीन चार ना तर तोंडावर रुमाल पुसत, घाम पुसत, चांगला दिसले पाहिजे म्हणून. आता भूपेंद्र भाऊ आमदार खासदार झाल्यासारखाच आहे वाटते, आला फुकटचं खाले पण खासदाराच्या पदवीवर असल्यासारखा करत आला. मग येथून आम्ही सर्व सगळेजण आत जाऊन बसलो. तिथं वाट पाहायला लागलो, टेबल कधी लागणार, टेबल कधी लागणार, टेबल कधी लागणार. तिथं जाऊन चुपचाप बसत जाव, उठत जाव, बसत जाव, उठत जाव, बसत जाव. आता हे सगळे गेले त्रासून. तर पन्या म्हणते कधीपर्यंत जेवण यायचं? तर मी म्हणलं थांब, सुने पाहायला चाललं, सुनेनं गुन्हे चाललं पाहाले, टेबल बाहेर लावले का नाही, लावले का नाही म्हणून. तर मी म्हणलं जाऊन या, मी पण तुमच्या मागून येतो म्हणलं. मग सुरू झाला बफ्फे. सगळ्यात पहिलं गेला सचिन. सचिननं घेतलं पापड. अरे एकानं काही भागत नाही म्हणलं तर सचिननं तीन चार घेऊन घेतला. सचिन तिथंच चकना म्हणून खात गेला, खात गेला, पुढं सरकत गेला. त्याच्या मागून होता सुनील. सुनील म्हणे आपल्याला काही भेटत नाही, चाल बापू रिचवले. गुन्ह्यानं घेतला गुलाबजाम. किती? दोन गुलाबजाम, तीन गुलाबजाम गुन्ह्यानं घेतले. गुन्हा सरकला पुढं. सचिननं घेतले तीन गुलाबजाम. सचिननं पहिले दोन खाल्ले होते. चालता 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 सुन्याच्या वाटीतली कढी भाजीत गेली ना, भाजीतली कढी भातात गेली. त्याकरताना सुन्याचा तोल सुन्याला मागे नाही. मग आला भूपेन. मग हा भाऊ म्हणे भाऊ सरत नाही एवढं, सरत नाही एवढं, दोघाले घेऊ का? मी म्हणलं दोघाला नको घेऊ, तू घे, मी एकटा जेवायला बस. नाही खतम झालं तर पनीर घेऊन घराकडे घेऊन येजो. मग संध्याकाळचं तुझ्या घरचं एक टाइमचं वाटते म्हणलं. तर भूपेन म्हणे भाऊ म्हणलं सांग म्हणलं, तर मी म्हणलं सांगतो. मग आला पन्या. ते म्हणे मी काही जास्त जेवत नाही, त्याला गुलाबजामवाल्याने एकच गुलाबजाम दिला आणि ह्या चालला गेला. मग आला आमच्या गाडीचा ड्रायव्हर सतीश. ते म्हणे जास्त काही माझ्यानं होत नाही, चला निघून घेऊ. आता हे याच्या पाहिलं याच्या प्लेटामध्ये एवढाले जेवण आहे.
हा बर्थडे बॉयचा प्लेट. हा म्हणे बर्थडे बॉय घरी चिवडा खाण्यापेक्षा पहिलं मी येतो गुलाबजाम खाऊन टाकतो ना, घरी जाऊन चिवडा बनवतो, संध्याकाळी सगळ्याला चिवडा चारून देतो. हा सुन्या भाजी प्लेटमध्ये टाकली का वाट्या फेकूनच दे, वाट्या तिकडे फेकूनच दे. जर ह्या वाट्या जर घरच्या असत्या तर अशा वाट्या जर फेकल्या असत्या तर त्याची मा त्याला झोलली नसते का त्याचं बद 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 बद. पार सुन्यानं कालाघाटा केला, गुलाबजाम सगळं मिक्स, हा कढी त्याच्यामध्ये गाळण वाळण चाळण सगळं करून मोकळं केलं. हा आला गुन्ह्या. गुन्ह्या तोंडानं खाते, वटानं खाते, मिशीला डिकतपर्यंत तेवढे खाऊन टाकलं. मग ह्या दोघांना करून टाकली गाडी चेंज. मग हा सुन्या म्हणते मया कढी सरली, तर ते म्हणते आणून देतात. गुन्ह्या म्हणते तेथे जाणं तू घे. तर गुन्ह्या म्हणते दिला गुलाबजाम दाबून गुन्ह्यानं. मग आला सचिन. सचिन म्हणते गुलाबजाम खाते का? तर मी म्हणलं मी तुमच्या पहिलं जेवलो, सगळ्यात पहिलं माझा नंबर लागला, त्याकरता जेवलो म्हणलं. मग सगळ्याचं जेवण झाल्याच्या नंतर मग सचिन आणि सुनील, आता हे दोघं आहेत तर्फीदार माणसं, खर्रा देणं बे खर्रा देणं बे, थोडशा माणसं झगडले. याच्याच्यानं जेवण जास्त झालं का पायावर लोरायला लागले हे हातपाय वरतं करून. तर सच्या म्हणे मी खर्रा घेऊ का? सुनी म्हणे मी देतो तेवढा खा, नाही तर नको खाऊ बा. हे तसे करत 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 गाडीकडे आता हळूहळू आपण चाललो जाऊ म्हणते गाडीकडे. तर मग तसे निघले, पुसपास केला, खर्रा घेऊन खाल्ला सच्यानं, यानं शेंबूड घेऊन पुसून घेतला सुन्यानं. होता नव्हता एक थोडासा त्याच्या कोपऱ्याला टिकला होता, त्या पुसून टाकला. मग खाता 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 खाऊन टाकला. जसं स्वर्गात गेलं त्याच्यासारखा शेंबूड घेऊन खूप चांगला पुसला होता त्यानं दोन्ही हातानं खुरपार खुरपार करू करू करू. आता त्याला बरं वाटत असं. आता जाऊ म्हणे आपण गाडीकडे. आता आम्ही बसलो गाडीमध्ये. गाडीमध्ये बसल्याच्या नंतर आता आम्ही येत आहोत गावाकडं वापस. आणि यायले आला आता गम, कारण याच्या पोटामध्ये खूप झालं तर जेवण टाईट. आणि हा सुनील भेटला चांगल्या गाण्यावर, तर सुनीलचं गाणं नक्की ऐका. आता तुम्हाला ऐकवतो सुनीलचं गाणं.
तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं.